Please आ जाइए fast, and this round will be very quick round.
हम बहुत खुश हैं कि आप सारे grandparents and parents, we are very happy कि आप सब आए. अरे सर, सर हम हर वक्त बुलाते हैं.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या श्राऊच्या एस आय पीच्या जो ॲबॅकसचा क्लास आहे त्या क्लासचे अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या ठिकाणी खूप सारे ॲक्टिव्हिटीज चालू होत्या म्हणजे ग्रँड पॅरेंट्स आणि पॅरेंट्ससाठी. तर आज इथे संगीत खुर्चीचं पण आयोजन केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आपण सुद्धा या ठिकाणी आलेलो आहोत. मी मस्तपैकी इथून शूट करत आहे मित्रांनो आणि थोड्याच वेळानंतर आपण सुद्धा यामध्ये पार्टिसिपेट करणार आहोत. तर आजचा ब्लॉग हा तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर चला मग.
क्या बात है, गुड गुड.
जब ग्रैंड पेरेंट्स और पेरेंट्स खेलेंगे तभी भी जोर से क्लैपिंग होनी चाहिए, ठीक है? और सारे
मालूम नहीं तू अभी तक है हसीं और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान। ऐ मेरी ज़ोहरा जबीं तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसीं और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान।
डांस डांस के बगैर मजा नहीं आएगा ना.
बच्चों प्लीज क्लैप करो जोर से, और जोर से, और जोर से.
ओके, ध्यान रखिए, आपको किसी को भी ओवरटेक नहीं करना है, बीच की चेयर में से नहीं जाना और रिवर्स भी नहीं है और रिवर्स भी नहीं लेना है. आप अगर आगे निकल चुके हैं, अगर चेयर नहीं है तो आउट है, राइट? Okay, start.
नहीं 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 नहीं, अभी नहीं, ओवरटेक नहीं, ओवरटेक नहीं, आप आगे नहीं। सब आप, सब हम आपस में,
जोरदार तालियां हो जाए।
सब हम आपस में। ओके, चलिए नेक्स्ट। ओवरटेक नहीं करेंगे, ओवरटेक नहीं करेंगे, ओवरटेक नहीं करेंगे। क्या बात है, क्या बात है।
बच्चों, जोर से तालियां।
कोई मैम मैम जाइए, मैम जाइए, मैम आगे नहीं, वो ओवरटेक नहीं, नहीं, गुड गुड, चलो
कभी खुशी कभी गम तररम पम पम, हंसो और हंसाया करो।
रिवर्स नहीं, क्या बात है, वेल डन।
आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जबान पर, सबको मालूम है और सबको खबर हो गई। आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जबान पर, सबको मालूम है और सबको खबर हो गई।
रिवर्स नहीं, रिवर्स नहीं. Good good.
Shravani final मध्ये आहे ती.
अपनी तो जैसे तैसे थोड़ी ऐसे या वैसे कट जाएगी. आपका क्या होगा जनाबे अली, आपका क्या होगा?
Well done, clap बच्चों सबके लिए. हमारे पास पांच मिनट का वक्त है. कोई पेरेंट्स और ग्रैंड पेरेंट्स इस म्यूजिकल चेयर के लिए अगर आना चाहते हैं तो, अगर कोई आना चाहते हैं तो they can come, और एल्स हम बच्चों के राउंड की ओर मूव करते हैं. आ रहे? ओके, जो इंथुजियास्टिक पेरेंट्स है प्लीज आ जाइए fast, and this round will be very quick round. Okay, इस राउंड के रूल ये रहेंगे कि आपको दौड़ना है. यस, अब तो दौड़ाऊंगा.
नहीं मैम, वन.
क्या बात है।
To everyone, please clap. All students, please go with your respective teachers in Payal. Okay, uh, teachers भी सामने आएंगे. श्रुति मैम के विनर्स है from girls Anvika Soni and from boys Vihan Mallewar. Well done. Teacher Shruti ma'am, accompany please. Judges, very proper decision. Please clap. Now then, Pakhi ma'am के टीम, पाखी मैम, मान्या मैम के ग्रुप में से he is in full मस्ती है.
तर मित्रांनो, आज मस्तपैकी सकाळपासून नाही का आज खूप धावपळ झालेली आहे आणि आज बायको पण एक स्पर्धा जिंकलेली आहे, ती तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये दाखवलेली आहे. श्रावणीचं जे अबॅकसचं क्लास आहे त्या क्लासचं त्यांच्या शाखेचं नाही का अकरा वर्ष पूर्ण झालेली आहे, तर त्यामुळे त्यांचं खूप सारे इव्हेंट्स चालू आहेत आणि त्यामध्ये त्यांनी आज पॅरेंट्स, ग्रँड पॅरेंट्स आणि यांच्यासाठी संगीत खुर्चीचं एक आयोजन केलं होतं. त्याच्यामध्ये बायको फर्स्ट आलेली आहे पॅरेंट्समध्ये, तर हार्टली कॉंग्रॅच्युलेशन्स तिला. आणि ही पोरगी पण हां रॅम्प वॉकमध्ये नाही का, ही पण फर्स्ट आलेली तिच्या क्लासमध्ये.
ही पण आली रॅम्प वॉक मध्ये. येस, आम्ही दोघींनी आज बक्षीस मिळालंय, पण यांनी नाही मिळालं.
हां हां तर मी आउट झालो. तर सगळ्यांनीच बक्षीस भेटलं तर मग बाकीच्यांना काय बक्षीस भेटणार? एकाच फॅमिलीला जर सर्वच बक्षीस दिले त्यांनी तर असं कसं होणार? तर त्यामुळे आता
नाही, पण पण ऐका, फर्स्ट टाइम आम्ही दोघांनी एकत्र काहीतरी गेम खेळलाय, खूप छान वाटलं, खूप मजा आली.
हां तर मी पण संगीत खुर्चीमध्ये होतो, तर थोड्या वेळानंतर मी आउट झालो.
हो. नाही, पण मजा आली.
<laughs> तर असं एकंदरीत झालं. आणि त्यानंतर मग आम्ही मस्तपैकी स्ट्रीट फूड नाही का, व्ही सी एस जुनं जे व्ही सी एस स्टेडियम आहे नागपूरमधलं, त्याच्या अपोजिटला मस्तपैकी मसाला डोसाचं एक सेंटर होतं स्ट्रीट फूडचं. तर आम्ही मस्तपैकी तिथे गेलो. तुम्हाला दाखवलं मी मसाला फूड वगैरे कसे तयार होतात नाही का. आणि मग तिथून आम्ही पार्सल घेऊन आलो, कारण उन्हाचा चटका वाढला होता आणि एकतर मला खूप इरिटेटिंग होतं उन्हामध्ये असं उभा टाकायला.
आणि मी खूप बोलणे खाल्लेले, कारण की मी तिथं त्यांना घेऊन गेलेली, इथं छान मिळते म्हणून, आणि त्यामुळे मी खूप बोलणे खाल्ले कारण की ऊन लागत होतं त्यामुळं.
हां हिनं आणि मला ऊन लागलं का मला लई चिडचिड होते, त्यामुळे मग मी मग आपला बोलण्याचा जो तोल आहे तो चालू राहतो. मग अशा पद्धतीने झालंय. ही पोरगी फुगून बसली अजून एकदा.
नाही नाही, थकली थकली.
नाही ती काय मिस अबॅकस काय,
काय शो
हां तर तिनं मिस एस आय पी अबॅकसचं बॅच जिंकलेली नाही का.
मिस येस I
तर एकंदरीत मस्त असा दिवस गेला आमचा. आता मस्तपैकी हे आता नाश्ता संपवायचा, थंड झालेला आहे.
हो हो.
तर चला मग मित्रांनो, आता भेटूया नंतर. बाय.